चालू कर.
नमस्कार, जय संघर्ष. आपण हा जो संघर्ष ग्रुपचा लोगो गाड्यांवर, काचांवर, मागच्या पुढच्या काचांवर लावतो, पण दुर्दैवाने नशीब जर साथ देत नसेल, कधी कधी अपघात होऊन जातो, मागचा काच पुढचा काच फुटून जातो. म्हणून आपल्याला कधी कदाचित मदत व्हायला वेळ लागते किंवा जाणारा ड्रायव्हर आपल्याकडे बघून चालला जातो. पण जर का यदा कदाचित समजा दुर्दैवाने अपघात झाला हो आणि हा असा जर संघर्ष ग्रुपचा लोगो राहिला तर ड्रायव्हर लोक नक्कीच जास्त थांबतात आणि तुम्हाला जेणेकरून तात्काळ मदत होण्यात मदत मिळते. आणि तुम्ही कुठे प्रवासात करत असाल, कुठे काही जर प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही एवढा मोठा लोगो पाहून जेणेकरून दोन अडीच किलोमीटर हा लोगो दिसू शकतो आणि तुम्हाला लवकरात लवकर ड्रायव्हर लोकांना मदत मिळू शकते. याचा मागचा हा लोगो लावायचं कारण आहे. तरी माझी सर्व ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे की तुम्ही संघर्ष ग्रुपचे सदस्य जरी असाल तरी तुम्ही तुमच्या पिकअप गाडी असेल, कोणतीही गाडी असेल तर कमीत कमी एवढा मोठा लोगो लावण्याचा प्रयत्न करा, अशी तुम्हाला सर्व विनंती विनंती आहे. आणि सर्व ड्रायव्हर बांधवांना जी तुम्ही हाळनोर साहेबांच्या शब्दाला मान देतात की लोगो दिसल्यावर गाडीजवळ थांबतात आणि मदत काय ज पाहिजे हे विचारतात, ही परंपरा संघर्ष ग्रुपची आहे. ही परंपरा अशी नेहमी चालत राहील, मी अशी सर्वांना अपेक्षा करतो. जय हिंद, जय संघर्ष.
जय.
जय.